आता देवराज दादांनी सर्व गोष्टीचा उहापोह केलेला आहे. परत मी काय फारसं करावं असं काय शिल्लक आता दादांनी काय ठेवलेलं नाही. हा कारखाना या तालुक्यात एक आदर्शवत आहे. या तालुक्यात म्हैसाळच्या योजनेमुळे 35-40% हा तालुका सिंचनाखाली आलेला आहे. आणि आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांनी या तालुक्यासाठी म्हैसाळ विस्तार योजना मंजूर केलेली आहे. या योजनेसाठी आम्ही अनेक वर्षे या तालुक्यातली नेते मंडळी प्रयत्न करत होतो. या कार्यक्रमास आमचे नेते आदरणीय सभापती शिवाजी दादा, त्याचबरोबर बरीच मंडळी उपस्थित आहे. आणि त्यावेळेला शासनानं सांगितलं की या तालुक्याला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही, जोपर्यंत पाण्याचा लवादा बसत नाही तोपर्यंत या तालुक्याला पाणी देता येणार नाही. परंतु तुम्हा आम्हा सर्वांचे नेते जयंतराव पाटील ज्या वेळेला पाटील साहेब जलसंधारण मंत्री झाले, त्यांनी स्वतः इंजिनियर असल्यामुळं त्यांनी या कृष्णा खोरीतलं पाणी हुडकून काढलं. या आमच्या विस्तार म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC पाणी दिलं, 5 TMC विस्तार योजनेला आणि जुनी जी योजना होती त्या योजनेला 1 TMC पाणी दिलं, टेंभूला 8 TMC पाणी दिलं. असा या नेत्यांनी फार मोठं काम या तालुक्यासाठी केलेलं आहे. राजाराम बापूंचं स्वप्न होतं की या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी गेले पाहिजे, लाईट गेली पाहिजे. आणि राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जयंतराव साहेबांनी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना बाकीचे अनेक खाते असताना त्यांनी जलसंधारण खातं मागून घेतलं. आता निश्चितपणानं या विस्तार योजनेचं पाईपचं डिझाईन, मोटरचं डिझाईन या सर्व गोष्टी जयंतराव साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत मंजूर करून घेतल्या. या योजनेसाठी पैशाची तरतुदी त्यांनी केलेली होती, पण योगायोगाने सरकार पडलं किंवा पाडलं, त्यामुळे ही योजना थोडे दिवस थांबली. परंतु कुठलं जरी सरकार आलं तरी योजना पूर्णच करावी लागत्या. आणि या योजनेचे जनक म्हणून आज जयंतराव पाटील साहेब आहेत. आज या 65 गावात प्रत्येक घराघरात जयंतराव साहेबांचा फोटो लावलेला आहे की या दुष्काळी तालुक्याला 1-1.5 वर्षात हे पाणी आल्यानंतर 100% हा तालुका सिंचनाखाली येणार आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना आमची विनंती आहे, आता या म्हैसाळच्या जुन्या योजनेत 30-35% कर्नाटकमधनं भरपूर झालेल्या पाण्यावरती काही शेतकऱ्यांनी ऊस लावून, जसं आता देवराज दादांनी सांगितल्याप्रमाणे 6-7 लाख टन त्याच्यापेक्षा जादा ऊस 6-7 लाख एकर आपल्याकडे ऊस लागण झालेली आणि निश्चितपणानं हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालेल. इथल्या शेतकऱ्यांच्या वरती कर्नाटकमध्ये ऊस दिल्यानंतर 2-2 टनाचा फरक येत होता, ते सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. या राजाराम बापू शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये एक 100 किलोचा फरक पडत नाही. आता त्या शेती अधिकारी साहेबांनी सांगितलं, तुम्ही कुठल्याही ठिकाणी वजन करून आमच्या काट्यावरती वजन करा. ही वस्तुस्थिती शेतकऱ्यांनाही मान्य आहे. त्यामुळं कोण जरी काय म्हणत असतील, काय करत असतील तरी सगळं झूट आहे. हा कारखाना चालला पाहिजे, कारखाना स्थिर झाला पाहिजे. कारण ऊसाचं क्षेत्र 100% ज्यावेळेला तालुका सिंचनाखाली येणार आहे त्यावेळेला तालुक्याचं एक क्षेत्र निश्चितपणानं ऊसाचं वाढणार आहे. आता जसं साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं की हा कारखाना आज 3000 मेट्रिक टनानं क्रेशिंग आहे, तो निश्चितपणानं 6000 क्रेशिंग करेल ही या तालुक्याची अपेक्षा आहे. कोणी काय वावड्या उठवल्या काही झालं तरी हा कारखाना 100% अतिशय चांगल्या पद्धतीनं चालणार. या तालुक्यातले शेतकरी, आसपासच्या तालुक्यातले शेतकरी आपल्या या कारखान्याला ऊस घालणार. कारण कर्नाटकमध्ये काटा मारतो ही पहिली बाब आहे. दुसरी बाब आहे तिथं पैसे द्यावे लागतात. ऊस नेत असताना एकरी 5,000 द्या, 10,000 द्या, 20,000 द्या, ही धोरण या बाहेरच्या कारखान्याचं आहे. हा राजाराम बापू कारखाना असं कुठेही करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा फार मोठा विश्वास या कारखान्यावरती आहे. कोण तर काय बगलबच्चे म्हणत असतील अमुक करतो तमुक करतो, ही सगळं झूट आहे. आम्ही इथं निश्चितपणानं या कारखान्याच्या बाजूनेच नव्हे तर शेतकऱ्याच्या बाजूने अखंडपणानं आम्ही उभा राहू. कुणी तुमचा कारखाना इथं कुणी इथले टोळी अडवले किंवा ऊस अडवला असं होणार नाही. आणि ज्या वेळा ते अडवण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेला आम्ही जशाचं तसं उत्तर त्यांना देऊ. परंतु काय समाजकंटकांनी दादांनी सांगितलं परवा नाव बदललं बोर्डवरती हे करून, असं कुठं नाव बदलून हे करून चालत नाही. हा कारखाना ज्या वेळेला लिलावमध्ये घेतला त्यावेळेला जयंतराव साहेबांनी राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करायचं होतं की या तालुक्यातला शेतकरी सुखी समाधान झाला पाहिजे, या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या हातात पैसा आला पाहिजे, यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. हा दूरदृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून जयंतराव साहेबांनी हा कारखाना घेतलेला. बाकीच्यांना कोणाला कारखाना घ्यायला काय अडून बाजू कोणाचे हात बांधले होते काय? त्यावेळेला कारखाना नाही घेता आज जर उगाच काय तर खोटं वाटत सांगत असेल तर या पुढच्या काळात ते चालणार नाही. अहो तुमच्या तालुक्यात काय अवस्था ते बघा, नागेवाडीची कारखान्याची काय अवस्था आहे, आटपाडीच्या कारखान्याची काय अवस्था आहे, महाराष्ट्रातले असे अनेक कारखाने लिलावमध्ये गेले, त्यांच्याकडे लक्ष द्या. तुम्ही जाणून बुजून आमच्या या दुष्काळ तालुक्यातल्या या दुष्काळी शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं जे काम करायला लागलं आहे ते कृपा करून या पुढच्या काळात करू नका आणि ते कुठलाही शेतकरी ते सहन करणार नाही, ही आमची आपल्याला विनंती आहे. आणि आमची शेतकऱ्यांनाही विनंती आहे की आपल्या आपण पिकवलेला ऊस निश्चितपणानं या कारखान्याला घाला. आज देवराजदादांच्या नेतृत्वाखाली या हे युनिट चालू आहे. त्यांचे सर्व संचालक मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. इथले MD असतील, शेती अधिकारी असतील, कधीही त्यांच्याबद्दल तक्रार आमच्याकडे शेतकरी मंडळ घेऊन येत नाहीत. जर कोण यांना त्रास देत असतील शेतकऱ्यांना तर निश्चितपणानं जर शेतकरी आमच्यापर्यंत असतील, होटीकर साहेब असतील, रमेश असतील, मनसूर चाचा असतील, महादेवांना असतील, यांच्यापर्यंत तक्रार घेऊन आल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु आतापर्यंत अशी कुठल्या प्रकारची तक्रार आमच्या कानावरती आलेली नाही. हा कारखाना निश्चितपणानं अतिशय मोठ्या ताकदीनं निश्चितपणानं चालेल. दादाने आता सांगितलंय, आजचं एक रेशिंग आम्ही 3.5, 3, 3.5 लाखाच्या पुढे घेऊन जाऊ. निश्चितपणानं ते घेऊन जातील, ते पूर्ण करतील. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. या तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. हा शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, शेतकऱ्याचं आयुष्यात सुफलाम सुफलाम आलं पाहिजे, ही भूमिका या राजाराम बापू कारखान्याची आहे आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या राजाराम बापू शेतकरी सहकार कारखान्याला आहे. एवढ्यासाठीच आहे की इथल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस गेला पाहिजे. इथल्या तालुक्यातला शेतकरी कोणाच्या तरी पाया पडत न बसता आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील या कारखान्याला ऊस देण्याचं काम ही मंडळी करतात. माझाही ऊस होता 40 एकर, परंतु आमच्या ते म्हशी बिशी केल्यामुळे आम्ही ऊस कमी केलेला आहे. माझामध्ये ऊस कॅम्पवडला गेला त्यावेळेला 605, 205 को 265 ऊस घेत नव्हते. 4-4 दिवस आमची गाडी तिथं उभा करायची, का तर त्याचं वजन कमी व्हायला पाहिजे. आता मला वाटतं सगळ्याच कारखान्यात को 265ला मंजुरी दिलेली आहे. त्यात रिकव्हरी चांगली आहे, सगळं चांगलं आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांनी नवीन पद्धतीचं वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग हे राजाराम बापू शेतकरी सहकारी साखर कारखान्यात केले जात आहेत. ऊस बियाणं नवीन दिलं जात आहे, ऊसाची रोपं दिले जात आहेत. त्याचा लाभ निश्चितपणाने शेतकऱ्यांनी घ्यावा. आणि दादा तुमच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं हा कारखाना जोमान चालणार. कुणी तुमच्या आडवा येणार नाही. आलं तर त्याचं काय करायचं आम्ही ठरवतो.